आता आपल्याबरोबर हरित नगरसेवक म्हणून प्रसिद्ध असलेले गणेश भोसले साहेब आहेत. सर, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर शहरामध्ये ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबवले जात आहे. आपण तर स्वच्छतेच्या बाबतीत अगदी अगदी अग्रेसर आहात. आपण आपल्या प्रभागात देखील मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवतात. एक हरित नगरसेवक म्हणून देखील आपल्याकडे पाहिलं जातं, काय सांगाल?
हे जे आमदार साहेबांनी जी ही मोहीम हाती घेतली, अत्यंत चांगली, शहराकरता चांगली, शहराच्या नागरिकांकरता चांगली, जेणेकरून हे जे मोहीम राबवली जाते, रोजचे जे झाडण करतात लोक, ते फक्त वरचा वरचा कचरा जातो. तर जे काही ठिकाणी असे ते जास्त जुना कचरा साचलेला राहतो, माती, दगड, खरीप, हे ह्या मोहिमेमध्ये ते निघून जातं. हे काही बंद पडलेल्या टपऱ्या त्या काढल्या जातात आणि हे करत असताना आपलं नगर एक वेगळ्या प्रकारे चांगलं दिसायला लागतं, सुंदर दिसायला लागतं. आता तुम्ही पाहिले असेल नगर शहरामध्ये रोडसुद्धा आपले सगळे चांगले होत चाललेले आहेत. त्याचप्रमाणे आता ही स्वच्छता मोहीम चालू केलेली आहे. आता मी उपमहापौर असताना मी ते पूर्ण अडीच वर्ष ती स्वच्छता मोहीम राबवत होतो. दर महिन्याला आम्ही तारीख ठरलेली होती, एक तारखेला स्वच्छता मोहीम घ्यायचो. त्याच पद्धतीने आता सुद्धा ही स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे. आणि नागरिकांना सुद्धा मी एक आव्हान करू इच्छितो की आपण सुद्धा त्याच्यामध्ये जागृत झालो पाहिजे. आपण आपल्या घरातला कचरा कुठं बाहेर फेकला नाही पाहिजे, घंटा गाडीमध्येच कचरा टाकला पाहिजे, इतर कुठं फेकला नाही पाहिजे. काही काही नागरिक काय करतात, घंटा गाडी आली त्यावेळेस खाली येत नाहीत बिल्डिंगमधून खाली, आणि घरी आवरून बिवरून आपलं झालं तर पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये कचरा भरायचा आणि कुठंतरी फेकायचा. पण असं न करता ते आपलं शहर आहे, आपलंच वॉर्ड आहे, आपलाच परिसर आहे, हे आपल्या मनामध्ये रुजावायला पाहिजे. हे माझं आहे. आपण कसं म्हणतोय, घर माझं आहे, हा रोड माझा आहे, हा परिसर माझा आहे, हा कोणाचा वैयक्तिक नावावर आहे का, गणेश भोसलेचा आहे का, तुमचा आहे का, हा सगळ्यांचा आहे, आपल्या देशवासियांचा आहे. मग ह्याला सुद्धा आपण त्या पद्धतीने आपल्या घरासारखंच जपलं पाहिजे, ते घाण केलं नाही पाहिजे, जेणेकरून आपला शहर एक महाराष्ट्रामध्ये वेगळी ओळख निर्माण झाली पाहिजे. ही कर्तव्य फक्त पालिकेचं किंवा गव्हर्नमेंटचं किंवा आमदाराचं किंवा खासदाराचं एकट्याचं किंवा नगर, आपण सगळ्यांचं सगळ्यांचं काम आहे.
नक्कीच, आणि अहिल्यानगर शहर स्वच्छ ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आता आपण पाहतो की स्वच्छता अभियानादरम्यान अनेक ठिकाणी काही अनधिकृत अतिक्रमण असेल ते देखील काढले जात आहे. पे अँड पार्कचा देखील प्रश्न आता कुठेतरी मार्गी लागताना पाहायला मिळतोय, काय सांगाल?
आता नगर शहरात बऱ्याच ठिकाणी आता पे अँड पार्क सुरू झालेला आहे आणि या ज्या अधिकृत बांधकामं आहेत त्याला सुद्धा बऱ्या प्रमाणे आता त्याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. ते सुद्धा लवकरात लवकर मार्गी लागन. आणि ह्या गोष्टी नागरिकांच्या सुद्धा आहे, आपणच पुढं अतिक्रमण केलं नाही पाहिजे, आपलीच मानसिकता ठेवली पाहिजे ना. आपण आपण कुठेतरी काहीतरी बांधायचं, कुठेतरी पुढं चालायचं, आपल्या हद्दीपेक्षा कुठंतरी पाच फूट, दोन फूट, तीन फूट, काय एक फुटांनी दोन फुटांनी होतं माहीत नाही, मला कळत नाही. पुढं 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 चालायचं. आपल्या दारात पार्किंगला जागा ठेवत नाही आपण, गाडी लावायला ठेवत नाही, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही, फक्त पुढं चालायचं.
तुम्ही तीच जर आपण जर दोन फूट आतमध्ये घेतलं तर आपली गाडी सुद्धा त्या दोन फुटामध्ये लागणार. ही मानसिकता आपली स्वतःची झाली पाहिजे.
आणि बरोबर आहे. आणि त्यामुळे नाहक वाद होतात, नागरिकांना वाहन चालवताना देखील त्रास होतो.
बरोबर आहे ना, या गोष्टी याच्यामुळे होणारच आहेत ना. त्यामुळे ती जबाबदारी आपण घेतली पाहिजे सगळ्या नागरिकांनी.
बर
कुठं कुणी अतिक्रमण करत असेल तर ती पालिकेला आपण कळवलं पाहिजे की हे माणूस असा अतिक्रमण करतो, हायगई नाही केली पाहिजे. माझ्या शेजारचा आहे, माझ्या जवळचा आहे, माझा पाहुणा आहे आणि माझा मित्र आहे, नाही नाही तू चुकीचं काम करतो ना, लगेच पालिकेत कळवलं पाहिजे.
बर आता गेल्या सहा महिन्यांपासून अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी कचरा पाहायला मिळत होता. अहिल्यानगर शहर कचरामय झाल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता मागच्या काही दिवसांपूर्वी आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे साहेब यांच्या माध्यमातून तब्बल ऐंशी घंटा गाड्या आता अहिल्यानगर शहरात फिरताना पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी अहिल्यानगर शहर आता कचरामुक्त होईल. मात्र आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सगळी कारवाई, हा सगळा बनाव असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
आणि मी मागच्या अडीच वर्षामध्ये उपमहापौर असताना ज्यावेळेस त्या दरवर दर महिन्याला आम्ही राबवायचो, मग तो त्यावेळेस बी इलेक्शन होतं का, ते बनाव होता का? आता लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. विरोधकांना चांगलं केलं तरी त्याच्यात चांगलं दिसणार नाही, ते काहीतरी त्यात खोट काढीत राहणार. हा माणूस असा, एखाद्याला ती सवय असती, काहीतरी केलं का त्यात काहीतरी शोधायचं, फक्त वाईट शोधायचं, चांगलं शोधायचं नाही. तुम्ही चांगलं शोधा, त्याच्यामध्ये ते काम चांगलं होतंय ते नाही शोधणार तुम्ही, याच्यात काहीतरी वाईट शोधा. विरोधकांचं ते सवय असते, त्यामुळे त्याच्या आम्ही त्याच्याकडे काही लक्ष देत नाही. आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहोत.
आता अतिक्रमणात
मग त्यांना करायला काय अडचण आहे का? तुम्ही करा बनाव, तुम्ही उतरा, तुम्ही झाडून घ्या, तुम्ही करा ना स्वच्छता मोहीम. तुम्ही तुम्हाला कोणी रा अडवलंय का? आपण काय करायचं नाही, दुसरं काहीतरी करायचं असलं त्याच्यामध्ये काहीतरी काढायचं
आता पुन्हा एक मुद्दा महत्वाचा, असं म्हटलं जातंय की गरिबांचंच अतिक्रमण काढलं जातं आणि धनदांडग्यांचं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे अहिल्यानगर शहरामध्ये, तिकडे दुर्लक्ष केलं जातं.
नाही ना. ते कोणाचं अतिक्रमण असेल तर तसं कुणी त्यांनी कळावं आपल्याला, या माणसाचं अतिक्रमण आहे, पालिकेमध्ये त्याचा अर्ज करावं, रितसर तिथं बसावं, त्या ठिकाणी ते आयुक्तांना दाखवून द्यावं. या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ना आपण. नुसतं म्हणायचं ह्याचं अतिक्रमण आहे, त्याचे अति त्याच्यामध्ये आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे की इथं मला अतिक्रमण दिसलं, हे अर्ज केला पाहिजे, असं असं अतिक्रमण केलं, मग तिथून पुढे बोललं पाहिजे. आपण फक्त बोलण्यात मजा नागरिकांनी.
नागरिकांनी नागरिकांनी समोर येणं गरजेचं आहे. धन्यवाद सर, डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल. हे होते अहिल्यानगर शहराचे माजी उपमहापौर आणि गणेश भोसले, जे हरित नगर जे हरित नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्यांनी एक महत्त्वाचं सांगितलंय की कुठेही अनधिकृत अतिक्रमण असेल तर त्या संदर्भात नागरिकांनी समोर येणं गरजेचं आहे.